माझा नमस्कार. माझे नाव आराध्या किशोर मोरे. मी आपल्या सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या किशोर मोरे. आज मी ज्या विषयाबद्दल बोलणार आहे तो अत्यंत प्रेरणादायी आणि आयुष्य बदलणार आहे. शिक्षण हेच वाघिणीचे दूध आहे. मित्रांनो, हा विचार नक्की कुणी मांडला यापेक्षा हा विषय नक्की काय शिकवतो? तर दूध म्हणजे काय? तर पोषण. आणि वाघिणीचं दूध म्हणजे पराक्रम, धैर्य, निर्भयता आणि लढण्याची जिद्द. यातूनच एक महान संदेश दिला गेला आहे. शिक्षण मिळाले तरच माणूस खऱ्या अर्थाने निर्भय, स्वतंत्र आणि सशक्त बनतो. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक, परीक्षांचे गुण किंवा प्रमाणपत्र नाही. शिक्षण आपल्याला विचार करायला शिकवते, हक्कासाठी उभं राहायला शिकवते, अंधश्रद्धांना प्रश्न विचारायला शिकवते आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकदही देते. अज्ञान अंधार आहे, पण शिक्षण ते प्रकाश आहे आणि हा प्रकाश ज्याच्या आयुष्यात उजळतो त्याच्यासाठी अमर्याद संधीचे दरवाजे उघडतात. इतिहास सांगतो आहे, पूर्वी समाजाच्या काही घटकांना शिक्षणापासून दूर ठेवले गेले, कारण शिक्षण घेतलेला माणूस कधीही गुलामी स्वीकारत नाही. त्यामुळे सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांनी जीवापाड लढा देऊन सर्वसामान्यांना शिक्षणाचे हक्क मिळवून दिले. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले नसते तर आज संविधान अस्तित्वात असतं का? जर सावित्रीबाई फुले शिकल्या नसत्या तर मुलींचे शाळेत जाण्याचे हक्क आज असते का? म्हणून म्हणून स्पष्ट आहे, प्रगतीचा महामार्ग हा शिक्षणातूनच जातो. शिक्षण व्यक्तिमत्वाचा उदय आहे. शिक्षणामुळे नोकरी मिळत नाही, शिक्षणामुळे व्यक्ती बदलते आणि व्यक्ती बदलली की समाज बदलतो. शिक्षण घेतलेला तरुण बेरोजगार असू शकतो, पण दिशाहीन कधीही नाही. शिक्षण घेतलेली मुलगी घर चालवू शकते, पण घरकुल चालवण्याची ताकदही ठेवते. शिक्षित पिढी स्वप्न बघते आणि ते पूर्ण करण्याचे धैर्यही ठेवते. म्हणूनच म्हणतात, शिक्षित पिढी म्हणजे सक्षम राष्ट्राची पायाभरणी. नुसतं शाळेत जाऊन येणे म्हणजे शिक्षण नाही. शिक्षण असे हवे की जिथे प्रश्न विचारण्याची मोकळीक असेल, जिथे अभ्यासासोबत संस्कार असतील, जिथे करिअर सोबत स्वभावाची घडण असेल, जिथून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी समाजासाठी उपयुक्त नागरिक बनेल, उपयुक्त नागरिक बनेल. अभ्यास करून डॉक्टर होणे मोठेपण नाही, ज्ञानाचा वापर समाजासाठी करणे हेच खरं मोठेपण आहे, हेच खरं मोठेपण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.